हो का मैत्रिणी, इकडं आपल्या अशी देवपूजा आहे आणि तिकडच्या घरात मम्मी त्या काय करतात, मम्मी आणि आजी काय करतात ते बघूया. चला तर, काय करताय?
आराम.
आणि इकडं काय करताय?
इकडं का?
स्वयंपाक.
दादाला सांबर भात केलाय आज. त्यांनी शेंगा आणल्या होत्या.
शिवराज, इकडे ये रे तू.
मग म्हणलं त्याला त्याच्या आवडीचं आहे सांबर भात.
हा हा.
शिवला आवडते शेवग्या शेंगचं सांबर आणि भात. मग आजीनं बनवली आज शेवग्या शेंग आणि त्याला नाही कळत शेवग्या शेंग आणि सांबर. तर तिकडं दाखव.
बघ भाजी.
हो का, इकडं अशी भाजी केली.
कुकरला भात लावलाय. झाली आता एवढी भाकरी राहिली आता.
तिकडं भाकरी. आणि इकडं आजी.
आजी काय गप्पा मारत नाही, त्याच्यामुळे तिला काय इंटरेस्ट नसतो का. तिला वाटतं मम्मी गप्पा मारते, आजी नाही मारत.
तिला फक्त मोबाईल बघायला इंटरेस्ट असतो.
हा, तिला फक्त.
मला म्हणती का तू?
म्हणलं ना तर ती मोबाईल काय तिला सोडू वाटत नाही. का वाटत नाही? तर तिला मोबाईल बघायला नेट राहत नाही.
तसं काय नाही, मोबाईल अनलिमिटेड नेट आहे.
फक्त व्हिडिओ सोडायला होती. आणि कॅमेरामन आहे आमचा.
मी वय?
हा.
हा.
कॅमेरामॅन.
इकडं झाले किती भाकरी केल्या तर?
झाल्या, चारच भाकरी केल्यात, भात केलाय, सांबर केलाय.
इकडं तीन झाल्या तर आणि तिकडं एक, म्हणजे चार.
झालं.
दादा बसलाय रुसून. दादाला पाहिजे मोबाईल.
त्याला मोबाईल पाहिजे.
हा, करतोय शिवराज.
दादा कसं रडतोय? हा.
आमच्या इकडे लय हवा चालली आहे. तांदूळ, इंद्रायणी तांदूळ घ्यायचं कोणाच्या कोणा.
हवा असते का तशी?
हा, हवा चालली. आता हा सीझनच असतो ना इंद्रायणी तांदळाचा. त्यामुळे ते लोक तिकडून हे काही काय आणतात ना, ज्यांच्या त्यांच्या पाहुणे येतात. मग आमच्या इकडं 60 रुपये किलोनं विकतात. तुमच्या इकडं कसं विकतात ते पण सांगा आम्हाला कमेंट करून. आम्ही पण आणणार आहे आमच्या पाहुण्यांच्या तिकडं पण आल्यात विकाय तिकडून. मग इथं नाही घेतलं आम्ही.
हा, इकडं झालं भाकरी.
माहित नाही, संपलेलं बी माहित नाही, तर आम्हाला तपासच लागला नाही काय. म्हणजे शिवच्या मावशीच्या इथं पण आल्यात ना, मग आणायच्यात आम्हाला तिकडूनच.
हा.
मग तिकडून आणल्यावर काय नाही.
शिवची आणि माझी नाही का?
मग आता शिवची म्हणजे तुझी नाही का तेव्हा? तुझी आणि शिवची एकच आहे.
मग दीदीची म्हण की.
दीदी सांगितली आता भांडी घासायची आपण दारात.
कवा ग?
तसं नाही खावा.
कवा ग?
की अगं, अर्धच कुठं दाखवते?
हा, कवा भांडे घासायचे?
नाही खावा.
काय आता? आता बघ, स्वयंपाक झाला, आता आम्ही दाराकडेच तो भांडी घासून घ्यायची. कारण मग अशी म्हणलं चहाची भांडी घास, म्हणजे नंतर घास.
पोरीला कामाचा आत्ताच्या.
मी घासत होते, तूच म्हणले नंतर न.
झालं मग आता स्वयंपाक झाला म्हणजे स्वयंपाक.
शिवचे पप्पा आले नाहीत अजून.
आणि इथं आमच्या आजीला गायनं शिंग मारलेलं लय दिवस झाला.
आता ती आलाय, कस काय काय माहिती.
लय दिवस झाला म्हणली.
शिंग काय साधं लागतं व्हय?
म्हणले कुणाला नाही सांगायचं, मग मम्मीला नाही सांगायचं असं तसं.
मोबाईल तर की.
नीटच आहे की.
लटा लटा हलवते खाली वर
अरे इथं मच्छर चावला असेल.
नाही नाही, शिंग लागलंय कुठं म्हणते.
नाही नाही. शिंग नाही, एक शिंग इथं लागली.
लागले ना.
हा, मम्मीला नाही सांगितलं, मम्मी खवायची मला नाही त्या गुरांचं एवढं सुधरत जमत. पण ती कसं आहे, दिवसभर मम्मी जाते गुराकडं, मग ही एक गायांचं थोडं बघावंच लागतं ना गं. पण ती मी मगाशी पण पाहिलं इथं काही तर ती मच्छर चावला असेल.
हा, नाहीतर कवा शिंग लागले ना, आता टिंगुळ येतो का?
आता येतो येतो किती दिवस झालं मागच्या आठवड्यात.
मग काय सांगितलं नाही तरी आजीनं.
कशाला सांगायची ती आधीच मग ती म्हातारीचा हातपाय नाही मोडलं पाहिजे, म्हातारी चांगली राहिली पाहिजे, लय दिवस जगली पाहिजे. तिला सांगितलं मग परत काय
शिवच्या लग्नापर्यंत बघशील का?
जगवायचे.
गॅरंटी आहे?
मोबाईल सरळ धरतो, सरळ खाली खाली कुठं नेते.
काय शिवणी वैताग नाही दिला, दिदी नव्हती, फक्त म्हणायचा किती वाजता यायची सांग, त्या घड्याळातलं आकडं सांग मला. मग त्याला सांगितलं.
आणि पप्पांचं काल गेट टुगेदर होतं आणि
हा.
त्यात गिफ्ट मिळले घड्याळ, भिंतीवरचं घड्याळ.
घड्याळ. तुला दाखवतो शिव काय करतोय ती पण दाखवते आणि घड्याळ पण दाखवते.
शिवला सांगूच नको कॅमेरा चालू आहे, नाही तर मग येड्यावानी करतो जास्त.
मग कसा बघा जीव दाखवतोय कसं, आणि रुसून बसलाय इथं. नको मी आले दार उघडून तर इकडं रुसून बसलेला. होय, रुसून बसलाय का? हो का, इकडं रुसून बसलाय. आणि हो का, शिवला आणलेलं इकडं फुग खेळायला आणलेलं पप्पांनी. खेळ की फुग, खेळ की, अय खेळ. रुसूबाई रुसू आहे बरं का आमची, कोपऱ्यात बसली. नाही आली तिथं, ओम नाही आला. नको ही घड्याळ भेटले पप्पांना. 6:45 वाजलेत आता. त्याच्यात काही घड्याळ भेटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय लिहिलंय इकडून वाचते. हां, इयत्ता 10वी गेट टुगेदर 1994 बॅच, श्रीराम विद्यालय पडवी. तर 1900 सालची बॅच होती, 1994 सालची बॅच होती, 1994. काल गेट टुगेदर. पप्पा 1994च्या बॅचमध्ये होतं का? असं इकडं घड्याळ आणि इकडं आपण फ्रेम आणलेली आणि इकडं शिवची खेळणी. काय शिवची खेळणी आहेत नुसतीच, हाय का नाही? खेळतो का तो विचारा त्याला, खेळतो का तू खेळणी? खेळतो का? हा होय, खेळतो का खेळणी? त्याला आता राग आलाय मोबाईल नाही दिला म्हणून. आणि का इकडं शिवनी आणि इकडं आजी भांडी गोळा करायला लागली. त्या घरात आलो आणि शिव बघा आता तिकडं काय बघतोय.
मी म्हटलं आज काय
त्याचा मित्र आहे पुढच्या घरी राहायला, एक बिराड आलाय त्याला, ते मित्राचं लय गोडी त्यामुळं तो बघतोय.
मग कसा बघतोय. अय शिव,
आलाय. थांब, नको जाऊ त्यांच्यात, अंधार आहे, लाईट नाही.
ते जाणार.
मग इकडं मम्मी बसली, तिकडं भांडी गोळा केल्यात.
मला एक गोष्ट सांगायची आहे. शिव, शिव तिकडे ना. काल नको, काल ना शिवच्या पप्पांचं होतं गेट टुगेदर.
सांगितलं की मी.
15 वर्ष शिवचं पप्पा काल आनंदी होतं.
हा.
30 वर्षाची आठवणीला उजाळा भेटला.
1994 सालचं आहे. हो.
1994ची बॅच होती. जा पुढं बघून जा, चप्पल घालून जा. अंधारात नको खेळू शिव.
1994ची बॅच होती आणि
गेलेली सगळीच आनंदी होती. शिवच्या पप्पांच्या वर्गातलं एक होतं इथलं, ते पण दुपारी म्हणलेलं आनंद झाला. कोण पहिलं कसं दिसायचं ना आता कसं दिसतंय, कोण कोणाला ओळखूच ना या.
जमीन आसमानाचा फरक.
हा ना, ओळखूच ना ज्याला त्याला सारा. त्यांचं सर तर इतकं म्हातारं होतं ना, परत त्यांचा हात पाय असं थरथर कापत होतं, तरी घरची घेऊन आलती बोलावल्यामुळं. तर एकामेकाला विचारत होती.
तू कोण, तुझं नाव काय?
हा, ज्याला त्याला पुढं येऊन सांगायला लावलं, तुम्हाला मुलं किती, तुमचं नाव काय, तुम्ही काय करता.
हा का? पप्पांनी पण सांगितलं का?
हा हा, मग सगळ्यांनी सांगितलं, आपापलं परिचय दिला.
हम्म.
लय जुन्या आठवणींना उजाळा आला ना, त्यांना लय आनंद. जी ती म्हणते ग्रुपवर की हा कालचा दिवस मोठा पाहिजे होता, पुरलाच नाही. माणसाला प्रपंचात एकच दिवस असतो ना.
आणि मेन म्हणजे ग्रुप केला ह्यांनी.
आता त्यांचे जे वर्गातले आहेत ना, ते आमच्या गावचे सरपंच आहेत, ते म्हणले की मी माझ्यातर्फे आता एकदा त्यांचं फार्म हाऊस होतंय ना, मग ते म्हणले फार्म हाऊसवर आपण बनवू एक पुढच्या वर्षी सगळे सगळ्यांची फॅमिली बोलवायची आणि सगळ्यांनी मिळून आपण परत करू.
हा. फॅमिलीला म्हणून. हम्म. हा.
व्हिडिओ मोठा होता आला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला थोडंसं कालच्या ह्याचं ना दाखवतो.
काय?